आमच्याकडे ह्या मस्त मोठ्या मोठ्या अशा पपया लागल्या होत्या. खरं तर आंब्याचा ज्यूस करायचा होता, पण आता पपया लागल्या तर पपईचाच दाखवते.
इकडे हे भांड.
सेमच दिसतोय आंब्यासारखा, फक्त हा मोठा आंबा, तो छोटा आंबा. बरं ठीक आहे, आता मी मोठा पपई इकडे घेतला आहे आणि तो मस्त बघा कसा छान कापलेला आहे.
जरा वर धर ना, नीट धर ना, हसशील का वेड्यासारखं.
हो, खूप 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 मोठा आहे, मस्त आहे. बिया पण काळ्या भोर आहेत.
काय इंटरेस्टच नाही कशात काय.
आहा, छान छान, मस्तच. पूर्ण पिकलेला होता. सो मी ह्याचा आता ज्यूस करणार आहे, तर त्याची आपण तो मी करणार आहे, तर ते बघूया.
धर कर. चालू कर व्हिडिओ.
मी मध्ये असा कट केला आहे. खरं तर आता जो सीझन आहे तर त्याच्यात पपई पण खूप लागले होते आणि आंबे पण आहे.
कर बंद आता.
आंब्याचा पण नंतर तुम्हाला मिल्कशेक तो कसा होतो तो दाखवीन. छान असे हापूस आंबे आहेत. तर मी हा पपई कापून घेतला, मग आईस टाकला, बर्फ बर्फाचे क्यूब्स टाकलेले आहेत व मिक्सरच्या भांड्यात खूप गार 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 वाटत होतं आणि मिक्सरचं भांडं बंद केलं आणि मग फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आहा, छान मस्तच. आणि मिक्सरचं भांडं जेव्हा मी उघडलं तेव्हा बघा एकदम गार गार, हा गार लागत होतं. आईस क्यूबमुळे खूपच छान झालेलं, टेस्टी. काहीच न घालता मी तसाच घेतला, नाही साखर घातली काहीच, एकदम नॅचरल. वा, मस्तच. खरं तर मला पुण्यातल्या मँगो मस्तानीची आठवण आली. छान मस्तच, वाव, सेमच लागत होती. ॲक्च्युली पपई मस्तानी म्हणू शकतो आपण ह्याला. खूप छान. आता मी थोडेसे क्यूब टाकले पपईचे. खूप छान आमच्या झाडाचे मोठ्या पपई होत्या हा लागलेल्या. सीझनच चालू आहे. Cheers cheers. हे पण खूप छान होता. चिअर्स टू पपईचा मिल्क.